शाहू फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त निबंध लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा तसेच मुख्याध्यापक आणि पत्रकार सन्मान सोहळा दिनांक 7 जानेवारी रोजी स्वेरीच्या कॉलेजच्या सभागृहात पार पडला. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उद्योजक राजू खरे, प्राचार्य डॉक्टर BP Ronge, मुख्याध्यापक संघाचे प्राध्यापक सुभाष माने, आरपीआयचे राज्य संघटक सुनील वाघमारे, आरपीआय पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब कसबे, समाजसेविका डॉक्टर सौभाग्यवती प्रणिती भालके, गट शिक्षण अधिकारी मारुती लिघाडे तसेच ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड, डॉक्टर सिकंदर ढवळे, जितेंद्र बनसोडे, भालचंद्र कांबळे, DN Dodke, advocate Kishore Khilare, नगरसेवक डी राज सर्वगौंड, ज्येष्ठ साहित्यिक बाना धांडोरे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्रथम शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रतिमांचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले आणि संविधान शपथ घेण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. डॉक्टर सिकंदर ढवळे यांनी या कार्यक्रमाचा हेतू आपल्या प्रास्ताविकात विषय केला, तर शाहू फुले आंबेडकर विचार मंचाचा प्रवास व कारकीर्द प्रसिद्ध साहित्यिक बाना धांडोरे यांनी सांगितला. शाहू फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने संविधान दिनानिमित्त आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेत 2583 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यातील विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच मुख्याध्यापक आणि पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. मंचावर उपस्थितांपैकी BP Ronge, Raju Khare, Subhash Mane, Abhijit Patil, Maruti Ligade, Praniti Bhalke, Arjun Bhosale व सुनील वाघमारे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या दिमाखदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता मासाळ व शरदचंद्र चटे यांनी केले. कार्यक्रमाला समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, शाळांचे मुख्याध्यापक, पत्रकार, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.